अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुपौर्णिमानिमित्त 21 दिवसाची विशेष सेवा, त्याच्यामध्ये मग स्वामी चरित्र आपण रात्री संध्याकाळी वाचू शकतो का, जेवण झाल्यानंतर स्वामी चरित्र वाचू शकतो का, नामस्मरण करू शकतो का, अशा खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण महाराजांची सेवा करू शकतो. मग 21 दिवसामध्ये येणाऱ्या 20-21 तारखेला आपली गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा हा शिष्याचा आणि गुरुचा खूप मोठा सण असतो, कारण की आपल्या आयुष्यामध्ये गुरुविना तुम्हाला गुरु जर आयुष्यात नसला तर काही सहारा नाहीये, आपलं आयुष्य अधुरं आहे किंवा आपलं आयुष्य पूर्ण नाहीये. म्हणून ज्यांनी गुरु केला त्यांचा मोक्ष झाला. म्हणजे गुरु हा करणं महत्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये. मग गुरुपौर्णिमा निमित्त आपण खूप जण आता सेवा करताय, खूप जण म्हणतात मग आता 21 दिवस आम्ही महाराजांची काय सेवा करायची, तुम्ही वर्षभर काही सेवा नाही करणार आणि 21 दिवसात महाराजांची सेवा करणार, असं होईल का? महाराजांना सगळं कळत असतं. तुम्ही रोज जप किती करता किती नाही करत. खूप जणांनी मेसेज केले, कॉल केले की दादा 21 दिवसामध्ये मग स्वामी चरित्र आम्ही रात्री वाचू शकतो का, दिवसा वाचू शकतो का, आम्हाला जॉब आहे, बिझनेस आहे, सगळं आहे, संसार आहे. महाराजांनी काय सांगितलं की प्रपंच करावा नेटका, आधी तुम्ही प्रपंच करा मग सगळ्या गोष्टी करा. मग तुम्ही ह्या 21 दिवसामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण करू शकता. सकाळ संध्याकाळ दिवसभर तुम्हाला जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण तुम्ही करू शकता. मनापासून नामस्मरण करायचं. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांच्या समोर उभा राहण्याची आपली कुवत पाहिजे. उभा राहू शकत नाही माणूस महाराजांसमोर. तुम्ही जर आरतीला उभा राहिलात महाराजांच्या समोर, मी स्वतः माझं उदाहरण सांगतो, दुसऱ्यांचं काय बोलायचं, स्वतः मी जरी महाराजांच्या समोर उभा राहिलो तर हिंमत होत नाही, कारण की महाराज अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आहे. मग महाराजांच्या समोर कधी उभा राहू शकतो आपण? जेव्हा आपण सेवा करतो. ह्या आता राहिलेल्या 21 दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण जास्त करायचं. स्वामी चरित्र वाचताना तुम्ही पूजा मांडणी पण करू शकता. एक महाराजांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा.
परत महाराजांचं जर घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीला रोज अभिषेक करा 21 दिवस, काही प्रॉब्लेम नाही. दूध पंचामृत हे ठेवायचं, महाराजांना अभिषेक करायचा. आणि नंतर ते केल्यानंतर तुम्ही स्वामी चरित्राचे रोज 3-3 अध्याय वाचा किंवा स्वामी चरित्र आहे ते पूर्ण वाचा. स्वामी चरित्रामध्ये किती वर्णन छान छान आहे. बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, सुंदराबाई, देव मामलेदार, स्वामी सूत यांचं नुसतं स्वामी चरित्र वाचून नाही जमणार. आपल्याला काय व्हायचंय, आपण कोणासारखे होऊ शकतो, महाराजांची सेवा, महाराजांना काय आवडतं, सगळ्यात आवडतं काय महाराजांना? नामस्मरण. तुम्ही चालता बसता उठता नामस्मरण जर केलं त्या गोष्टी महाराजांना आवडत असतात. परत तुम्ही स्वामी चरित्र आहे, खूप जण म्हणतात आम्हाला जॉब आहे, रात्री वाचलं चालेल का? चालेल. स्वामी चरित्राला कोणतंही बंधन नाही. तुम्ही संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ फ्रेश व्हायचं, अगरबत्ती लावा, दिवा लावा, एक पाट घ्या, त्याच्यावर पीस ठेवा, त्याच्यावर स्वामी चरित्र ठेवा, आपलं आसन घ्या, एक माळ महाराजांचा जप घ्यायचा, स्वामी चरित्र घ्यायचं, स्वामी चरित्र वाचायचं. आणि ही सेवा जर तुम्हाला जमली तर सकाळी जमली तर सकाळी करा, संध्याकाळी जमली तर संध्याकाळी करा. या 21 दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त गुरुचरित्र पारायण पण करू शकता, पण घरी 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं नाही, तेवढी बैठक कोणाची शक्य नाही. त्यापेक्षा घरी तुम्ही 7 दिवसाचं पारायण करा. 7 तारीख 21 पारायण होता, पण आता 5 तारखेला अमावस्या आहे, मग अमावस्या झाल्यानंतर तुम्ही एक जरी गुरुचरित्र पारायण केलं तरी पण ती केलेली सेवा महाराजांपर्यंत जात असते. त्याच्यासोबत तुम्ही स्वामी चरित्र रोज वाचू शकता, नामस्मरण जास्त करू शकता, महाराजांची आरती करू शकता. महाराजांची आरती जरी तुम्ही रोज केली त्याचं पण खूप आहे. आणि महाराजांना रोज नैवेद्य दाखवायचा. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणती सेवा करायची त्याचे पण व्हिडिओ मी टाकणार आहे. गुरु कसा करावा त्याचं पण व्हिडिओ टाकणार आहे. गुरु कोणी करावा ते व्हिडिओ टाकलेले आहे मी. महाराजांना प्रत्येकाला आता केंद्रामध्ये मठामध्ये जाणं शक्य नाही, खूप जण खूप लांब लांब राहत असेल, माझे व्हिडिओ बघणारे खूप लोक खूप लांब लांब राहतात. तर मग तुम्हाला जवळपास केंद्र नाही, मठ नाही, काहीच नाही, मग तुम्ही गुरु कसं करायचं महाराजांना? आता काही काहींच्या घरामध्ये मूर्ती नाहीये, मग त्यांनी महाराजांचं पाद्यपूजन कसं करायचं, फोटोवर पाद्यपूजन कसं करायचं, साधं आणि सोपं ह्या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये टाकणार आहे. काही दिवस झाले होते व्हिडिओ बंद होते आपले, पण आता सेवा आहे ती सेवा आपली आजपासून आपण सेवा चालू करणार आहोत. रात्री संध्याकाळी आपली 9:30 वाजता सेवा असते. YouTube channel Shriketan कुलकर्णीवर रात्री 9:30 वाजता सामूहिक सेवा असते. आपण महाराजांचा जप घेतो आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र घेतो. तर सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. खूप जण म्हणणार दादा मग 21 दिवसामध्ये मग जेवण करून सेवा चालते का? चालते. तुम्ही जेवण करून पण सेवा करू शकता, असं नाही बंधन नाही. आता खूप जण शाळा चालू झाले, कॉलेज चालू झाले, तुम्ही जेवण करून पण सेवा करू शकता. ज्याची इच्छा असते ना सेवा करायची तो रात्री 12 पर्यंत सेवा करू शकतो. काही काही जण असे आहेत, एक सेवेकरी दादाचा अनुभव सांगतो मी तुम्हाला.
ते सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होते. कामाला महत्व नाही, पैसे सगळेच कमवतात, पण मनामध्ये इच्छा खूप होती त्यांची. त्यांची इच्छा होती, ते म्हणाले दादा मला सेवा करायची आहे, काय सेवा करू माहित नाही. मी म्हटलं नामस्मरण करा. ठीक आहे नामस्मरण. मग म्हटलं स्वामी चरित्र वाचा. ते म्हणे दिवसाचं शक्य नाही, रात्री वाचलं चालेल का? रात्री जेवण करून स्वामी चरित्र वाचलं चालेल का? का बरं नाही सांगणार? मी म्हटलं सगळं चालतं महाराजांना. महाराजांना महत्वाचं काय आहे? तुमची सेवा. ते म्हणले ठीक आहे दादा. तर त्यांनी रात्री त्यांची ड्युटी होती 10 वाजता, रात्री 10 ते सकाळी 7 वाजेपर्यंत. ते रात्री 10 वाजता जायचे, सगळं त्यांचं काम करायचे. ते केल्यानंतर ते बरोबर रात्री 11-12 वाजता स्वामी चरित्र घेऊन बसायचे. लाईट असायचा, सिक्युरिटी ATMच्या समोर बसायचे ते. आणि बसल्यानंतर त्यांना पहिल्या दिवशी थोडं वाईट हे वाटलं, लाज वाटली, कोणी बघेल का, कोणी हे करेल का. आपल्याला पण होत असतं बघा, जेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करत असाल पहिल्यांदा तेव्हा तुम्हाला लाज वाटते, माझ्याकडून होईल का, माझं चुकल का. ही पहिले लाज लज्जा सोडून द्या. कारण की महाराजांनी बाळाप्पा महाराजांना सांगितलं होतं की निर्लज्जात सानिध्यात गुरु. तुम्ही निर्लज्ज व्हायला पाहिजे. लोकांनी तुम्हाला शिव्या दिल्या, लोकांनी तुम्हाला नावं ठेवले, लक्ष देऊ नका. खूप जण तुम्ही म्हटलं की तुम्ही महाराजांच्या नावाने बाजार मांडला, महाराजांचं तुम्ही खूप करता, असे खूप लोक म्हणतात. मला पण खूप लोक म्हणतात, सगळेजण म्हणतात. मी सगळ्यातून बाहेर आलोय, लक्ष द्यायचं नाही. आपण आपली प्रामाणिक सेवा करायची. आपल्याला माहिती आपण कसे आणि महाराजांना माहिती आपण कसे. तर त्या व्यक्तीला पहिल्या दिवशी खूप त्रास झाला, त्याला लाज वाटली, कसं वाचू, काय करू, काय नाही. पण दुसऱ्या वेळेस त्यांनी काय केलं, पाठ तिथं पाठ नाही काही नाही, त्यांनी कॅरी बॅग ठेवली, त्याच्यावर स्वामी चरित्राची पोथी ठेवली, खाली बसायला आसन ठेवलं असं काहीतरी, आणि वाचन चालू केलं. पहिला अध्याय त्यांनी पूर्ण 21 अध्याय वाचले. त्याला बरोबर 2 घंटे लागले. 2 घंट्यामध्ये त्याला असं एवढं फ्रेश वाटलं, मन प्रसन्न झालं त्याचं 2 घंट्यामध्ये. मग त्याला वाटलं अरे आपण करू शकतो. मग त्यांनी दुसऱ्या दिवशीपासून रोज स्वामी चरित्र वाचायला चालू केलं. रोज रोज ज्या व्यक्तीने रोज स्वामी चरित्र वाचायला चालू केलं, रोज अखंड वर्षभर केलं त्यांनी, न चुकता. रोज रात्री जायचं, आपल्या कामावर गेल्यानंतर सगळं करायचं, स्वामी चरित्र आल्यावर आपली देखरेख असेल ती सगळी करायची. एक दोन वेळेस त्याचे मालक पण आले होते, पण मालक म्हटले काय करतो तो, मी पोथी वाचतोय. ठीक आहे म्हणे, सगळीकडे लक्ष दे आणि वाच. कोणीच काही बोललं नाही, कारण की जो महाराजांची सेवा करत असतो त्या व्यक्तीला केसालाही धक्का लागत नाही. लक्षात ठेवा, आपण कोणाचं करतोय? परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज आहे. आणि जो व्यक्ती महाराजांच्या सेवेकरीला किंवा त्यांना त्रास देत असेल विनाकारण, त्याचं मी असं खूप जण बघितलं की त्यांचे पूर्ण घर संसार बुडालेले. म्हणून तुम्हाला सेवा करता येत असेल, नसेल करता येत करू नका, पण लोकांना नावं ठेवू नका, लोकांना विनाकारण त्रास देऊ नका. तुम्हाला कर्म आहे, तुम्हाला भोगावंच लागेल, ते 100% भोगावं लागेल.
तर मग ते केल्यानंतर वर्षभर केल्यानंतर सेवा झाली त्यांची, वर्षभर केली, स्वामी चरित्र आलं, व्यंकटेश स्तोत्र सगळं झालं. मग त्यांनी MPSCचा फॉर्म भरला. फॉर्म मधून ते फॉर्म भरल्यानंतर त्यांचं जागाच निघत नव्हती. मग काही दिवसानंतर फॉर्म भरल्यानंतर त्यांना सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर झाले तो व्यक्ती, STI. हे असं आहे त्या दादाचा हा अनुभव. म्हणजे विचार करा, साधा वॉचमन तो आज सेल टॅक्स इन्स्पेक्टर. तो आता तो जेव्हा भेटतो, पुण्याला बदली झाली त्यांची, जेव्हा तो भेटतो दादा म्हणतो की मी गरीब परिस्थितीतून आलोय, म्हणजे मी सगळं सोडून दिलं होतं, एक्झाम देऊ देऊ थकलो होतो, पण मला काहीच नाही झालं. पण मग नंतर काहीतरी आपल्याला अर्थार्जन करावं लागतं, काहीतरी जॉब करावा लागतो. मग त्यांनी तो जॉब केला, रात्री स्वामी चरित्र वाचलं, नंतर रात्रीच्या वेळेस अभ्यास केला, सगळ्या गोष्टी करून करा. तुम्ही अभ्यास पण करायचा, महाराजांची पण सेवा करायची आणि मग पुढच्या गोष्टी करू शकता. तर सेलटॅक्स इन्स्पेक्टर पुण्यामध्ये झाले. आता त्याला जेव्हा मी पुण्यामध्ये धनकवडीला जातो तर तो व्यक्ती मला अवश्य भेटायला येतो. कोणी येऊ न पण तो व्यक्ती येतो, तो बरोबर येतो. तो म्हणतो, दादा मी जेव्हा शून्य होतो, मी काहीच नव्हतो, तेव्हा महाराज सोबत होते. आणि काही गोष्टी तो फोनवर विचारायचा, मी सांगायचो, महाराजांची इच्छेने सांगायचो. पण आता पण कधीही पुण्याला गेलो तर तो व्यक्ती येत असतो, कारण की त्याचे पाय जमिनीवर आहे. म्हणून तुम्ही किती मोठे व्यक्ती झाले, किती काही झालं, आपल्या महाराजांना, म्हणजे मी त्यांना पण म्हटलं तुम्ही किती मोठे अधिकारी झाले तर महाराजांना विसरू नका, कारण की तुम्ही कोण होता? तो म्हटलं मी दादा मी साधं सामान्य व्यक्ती होतो. म्हणून कधीही लक्षात ठेवा, केलेली सेवा कधीही वाया जात नाही. स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, महाराजांचं नामस्मरण असेल, ते रोज करा. तुम्ही स्ट्रगल करत असाल, तुम्ही एक्झाम देत असाल तरी पण महाराजांवर विश्वास डगमगू देऊ नका. महाराज सोबत असतातच, कोणा कोणामार्फत महाराज तुम्हाला मदत करत असतात. आता जेव्हा बघा पंढरपूरमध्ये आता भरपूर जण वारकरी जात आहे, बरोबर? मग विठ्ठल हा सोबत असतो का? 100% सोबत असतो. जेव्हा पंढरपूरमधून गावातून व्यक्ती निघतो तो त्याच्या खिशामध्ये एक रुपया नसतो. त्याचा अनुभव जो व्हिडिओ आहे तो उद्या मी टाकणार आहे. एक रुपया सोबत नसतो, पण तिथपर्यंत त्यांना एक रुपया खर्च लागत नाही. रस्त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतात. हे कोण करतं? हे पांडुरंग करतं. हे जग, हे सृष्टी कोण करतं? पांडुरंग करत असतो, विठ्ठल करत असतो. नाही तर मला सांगा, तुम्हाला फुकट कोणी चहा देईल का? मला सांगा, कोणीच देऊ शकत नाही. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, 21 दिवस आपल्या हातामध्ये, आता 20-21 दिवस असेल, 20 दिवस राहिलेले आहे. प्रत्येकाने नामस्मरण करा, स्वामी चरित्र वाचा, मनामध्ये किंतु परंतु आणू नका, नामस्मरण जास्त करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.